जायला का नाही. आ, जा, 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 जा. ये बाबो, गेले गुडघेच गेले बापा. कवर करणार आहे काम मी. पडावं म्हणलं तर पडायला जागा नाही इकडे.
का हो एवढे काम पडले आणि तुम्ही असे बसले? मी तुम्हाला किती सापडत होते, तिकडे पण सापडलं तुम्हाला.
एक काम कर, मा मा म्हणलं एक खटीच काम करून टाक, म्हणजे तुझ्या म्हणत होतो ते जाम झाले रे आता.
हम्म. का बरं?
मग आता मग तू विचार कर, कवर माणसानं काम करावं. हे गुडघे ना, हे टोंगळे वळते नाही आता.
बरं एवढे थकता, मी किती दिवसाची म्हणते गडी ठेवा गडी ठेवा गडी ठेवा, ठेवताय का तुम्ही सांगा?
ते गडी सुईचे नाही बा. गडी जर आणले ना, गड्याचं शेतात लक्ष नाही, दुसरीकडे लक्ष राहते. आता तो तो आणला बाब्या, तिच्या आला तो चोरटा निघाला, तो चोरून वांगे उपू लागला आणि आपण तिकडे बसेल त्या बसेलच.
अहो पण सगळे थोडे असे असता हो.
तर काय आता, काय ते काय गडी आहे आपण दोघं जण. तोच आता कंबर खोस, कमराला पदर खोस आणि तू दिलं
हो नाही हो, म- मला नाही जमत ते. तुम्ही माझ्या मागं लागूच नका बरं. घरातलं बघा, बाहेरचं बघा, मला नाही येत ते शेतापोताचं. आणि ते ऊन, अरे बापरे नको रे, नका, मला नाही नाही करायचंय.
बरं जाऊन त्याचं मी का म्हणा कवर कष्ट करायचं. तू माझी चौथी बायको, कवर कष्ट करणार माणूस.
पण अहो मला नाही सवय.
त्या बिचाऱ्याला हे कष्ट करायचं, कष्ट करू करू तिघे जणी मेल्या ग.
मग आता तुम्हाला पाचवी करायची का?
नाही नाही, आहे ना तू, आहे ना आता तू तुझ्यावर तू मला शेवटच का.
हा नाही नाही, पण ते तीन मेल्या काम करून, मग आता मी चौथी आणली हं.
हम्म.
मग ते कामामध्ये मला पण टाकाल आणि मी पण मरून गेले, मग पाचवी करायची इच्छा आहे का तुमची?
नाही नाही, आता तू मला शेवट करशील ना, आता मी नाही तुला शेवट करणार.
मग कशाला मला कामाला सांगता? गडी ठेवा.
तर गडी कोणचा पाहती बरं
हो आहे ना माझ्याकडे, आहे ना, ओळखीचा आहे ना माझ्या.
आहे का?
हो.
पाय बा फोन करून मग काय.
करू का त्याला फोन?
पाय बा, पर गडी मला चांगला पाहिजे मग, कामाचा पाहिजे.
हो थोडा तरी विश्वास ठेवा ना हो.
नाही तर काम सोडायचं तिकडं आणि बसायचं इकडं, ते मला नाही मा बुद्धीला पटत.
अहो प्रॉपर काम करणार आहे. तुम्ही जे जे काम सांगाल ना तो ते पूर्णपणे काम करेल.
हां, आणि जर नाही काम केलं मी त्या बोचवलात मारू काढून देईन तसेच बिगर पगाराचं.
तुम्ही म्हणाल की काय बात आहे.
हा, तुला आधी सूचना देतो.
बरं तुम्हाला करायचं मग तुम्हीच करत बसा, मग मला सांगू नका मी दमलो मी थकलो असं झालं तसं झालं, मला सांगत नका बसू.
सांग सांग गडी.
सांगू का नको?
अरे तू आहे ना भाऊ, वावरताला का वावर वायताक.
नाही मी शेतात काम नाही करणार. तुम्हाला करायचं तर करा, आणि थकले ना मला सांगू नका.
घरी गेलं,
मी चांगलं सांगते, गडी बोलू गडी.
घरी घरी गेलं का घरचा तो वायताक. तू निम्यारात बोल, मला झोप येऊन देत नाही. वावरात मला काम होत नाही.
मग
दाबा मा डोकं, दाबा माय पाय, दाबा मा कंबर, दाबा मावलं.
बरं एक मिनिट, तुमची कॅपॅसिटी नव्हती मग कशाला लग्न केलं? मग चौथं लय ऊत होतं तुम्हाला.
अरे पोरा करता केले, आता काय सांगती, पोरगव आहे ना, एवढी वीस टाकाला मला कोण होणार आहे?
मग पाहिजे असेल ना मग मी उन्हात काम करणार नाही आणि मला तुमचं कौतुक सांगायचं नाही, मी दमलो आणि खमलो.
ब- बरं जाऊ दे, बरं सावलीत बघ, पोर होईल ना तुला पण.
करू का नको फोन? तुम्ही एवढं सांगा पहिले, फोन करू का नको?
कर कर प- कर फोन कर.
हॅलो, हा राहुल्या, मी बोलते रे. काय काम म्हणजे, अरे शेतामध्ये थोडं काम होतं, येतो का इकडं गावाकडं? ये ना. अरे काय नाही म्हणणार माझा नवरा, मी त्यांना सांगितलंय शेतामध्ये माणूस पाहिजे कामाला, तू येतसही. अरे बाबा तुला नोकरी पाणी नाहीये आणि पैशासाठी रडत राहतो माझ्याकडंच. शंभर रुपये दे, वीस रुपये फोन पे पाठव. मग त्याच्यापेक्षा इथे आला म्हणजे आपलं बोलणं पण होईल आणि काम पण होईल. ये ना रावल्या, निघ मग लवकर, जास्त उशीर नको करू बरं का. हा ठेवते फोन, बाय. लवकर ये. हा love you love you bye. हम्म सांगितलं.
काय म्हणली? लगे कर, लगे लगे काय म्हणली?
अहो ते ना तुम्हाला इंग्लिश नाही कळत, गप्पा बसा तुम्ही.
तू तू म्हणली लगे लगे कर, म्हणलं मला कुठं लगे आले
अहो तुम्हाला इंग्लिश कळतं का?
काय नाही.
नाही ना, मग गप्पा बसा. येईलच तो, त्याला सांगितलं, केला फोन.
बर,
अहो त्याला कामं धामं नाही तिकडे सिटीमध्ये, तर तो म्हणे तो प्रॉपर काम करतो, तुम्ही जे सांगाल ते करल तो. तो इतका मेहनती ना, रात्रंदिवस मेहनत करणार आहे.
शेती काम जमलं मग.
मग
हां,
कोण पाहून आलं?
हा मी सांगितलं होतं ना, तोच येतो.
या ना इकडं बोलू.
आज ये ना ग.
अहो तो हाच राहुल, तो मी तुम्हाला सांगितलं होतं ना शेतीवाला. त्याला काय निरखून पाहताय, विचारा ना जे विचारायचं.
का का बरं?
शेती काम येतं ना तुला सगळं?
हे असे कपडे घालतो, शहरात राहतो म्हणून. सगळं शेतातच काम केलेलं आहे आपण.
तू तर मला काय काम करणार वाटत नाही मला असं.
अहो काम करणारा पाहिजे, कपड्यावरून कुठे जाता तुम्ही? तर काम करतो ना आपण.
तो काय काय केलं आतापर्यंत?
अं, शेतीतले सगळे कामं केले.
नांगर वगैरे सगळं हात हात
नांगर चालवता येतो, ट्रॅक्टर चालवता येतो, निंदणी खुरपणी बाकी जे जे म्हणलं ते सगळं करतो आपण.
बघितलं ना, मी सांगितलं होतं ना सगळं येतं त्याला.
नाही बरं. आता तुला आवडला मला आवडला, मला काय घेणे.
मग
बरं याचं
हे,
मग माझी चॉईस चांगली आहे ना, मी तुम्हाला सांगत होते तेच.
अं, चावी कोणची?
चॉईस म्हणजे आवड हो.
हम्म.
शी बाई गावठी.
बरं पगाराचं वगैरे काय?
बरं याला काय पगार ठरवला?
तुम्ही जे सांगाल ते. माझं म्हणणं काय ऐका ना, तो प्रॉपर काम करतो म्हणजे व्यवस्थित, हा सॉरी व्यवस्थित काम काम करतो.
हं.
तर मी काय म्हणते वीस पंचवीस हजार दिले असते तर?
वर्षाला ना?
अहो वर्षाला नाही महिन्याला.
नाही हो, महिन्याला.
हा हा हा. महिन्याला एवढी उत्पन्न आहे का आपल्याला?
मग जे कपाटामध्ये ठेवले ते.
मी दीडशे दीडशे रोज पंच्याहत्तर रुपये रोज काम केलेला माणूस आहे.
हा, मग एवढ्यात कंपनीत काम करता येईल ना मला मग, असं थोडंच आहे ना.
अहो पण तो चांगला काम करणार आहे, असे गडी मिळत नाही ना. मिळतोय तर करून घ्या ना काम.
बरं मी काय म्हणतो, तुझ्या गाडी पाहिलं तुझ्या तुझ्या पद्धतीनं ठरव आणि मी चालू आहे लग्नाला,
चालतं.
क कधी येणार?
ते लग्न करून येतो. आता मी आज आलो तर ये नाही तर मी मुक्कामी थांबणार आहे तिकडं.
हां बरं झालं मग.
म्हणजे शेतातली कामं वगैरे करून घेतो ना आम्ही.
हा मी मुक्कामी थांबणार आहे. का बरं एवढं खुश झाली तू?
नाही हो, अहो माझ्या गावा सिटी मधला मित्र आला ना, म्हणून मग मला आनंद होणार.
हम्म.
आता तुमचं पाहुणं आलं तर तुम्ही खुश होणार नाही का हो?
हा मग
काही पण यार, जा तुम्ही.
सगळ्या शेतातली कामं करून ठेवणार तुम्ही व्यवस्थित.
नाही ते ते तू
हां, काय हो बघता एवढं?
आता काय निरखू राहिले, जा ना, उशीर होईल उगाचच.
जातो. हा का चांगलं काम करून घे त्याच्याकडून.
हा जा. हो ना हो.
या या लवकर. हा.
खटखटे झाल्या म्हाताऱ्याची रे. अरे आपल्याला मला माहिती आहे तुला काही शेतातले वगैरे कामं येते नाही,
अहो काहीच येत नाही, तेच तर तुम्हाला कसं काय सांगितलं. ते चार कामं तू सांगितले होते म्हणून मी सांगितले होते, निंदणी खुरपणी मला काहीच माहित नाही ना,
पण अरे तुला तुझी फार आठवण येत होती, तुला फार भेटूशी वाटत होतं, म्हणून तर तुला मी त्या म्हाताऱ्याला सांगून तुला बोलवलं ना रे.
म्हणून केलं. अरे वा. पण जाऊ दे आता, एक तर भेटीचं काम झालं, एक तर पैसे पण मिळणार आणि काम आहे आता. जसं तू तू करशील का थोडे काम? थोडे काम तू कर, थोडे मी कमीच करू, थोडे मी करतो ना.
जाय रे, मी तुझ्यासाठी एवढं मोठं केलं, एवढा मोठा राखडा त्या म्हाताऱ्या पुढं तुझ तुझं मी मांडलं आणि तूच मला म्हणतो काम करशील का?
नाही बरं मी करून घेतो.
ए राहुल, तुला माहिती मी काम करत नाही, चल जाऊ दे, तू चल रे, चल मी तुला शेत दाखवते चल.
नाही नाही, चल शे शेत वगैरे दाखव ना.
आणि ऐक ना, त्या म्हाताऱ्याला काही बोलू नको बरं का, दाखवू नको, काय सांगू नको.
हां, नाही नाही, काहीच बोलायचं नाही. नाही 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 काहीच सांगत नाही आपलं, काहीच नाही सांगत.
राहुल आपण त्या डॅमपाशी गेलो होतो, किती मजा आली ती रे.
खूप मजा आली होती. तू गेली ना तशी मजाच गेली आयुष्याची माझी.
पण नालायका, तुझ्याकडे पैसे नव्हते खर्चायला, तुला म्हटलं का हे घेऊन दे ते घेऊन दे, तू घेऊनच देत नव्हता मला, म्हणून तुझ्यामुळे मला ह्या म्हाताऱ्याशी लग्न करावं लागलं.
पण तू होती ना द्यायला खरं.
शी.
पण तेव्हा पण तू पैसे तूच खर्च करायची, पण आज पण तूच मला काम लावलं आणि तू मला परत भेटली पण, ते फारच भारी झालं नाही का?
पण ऐक ना, त्याला कधीच कळू नको देऊ, त्याला समजू नको देऊ तू.
हां, नाही नाही, काहीच समजणार नाही माझ्याकडून तर कधीच समजणार नाही. पण तूच जरा तो चॅप्टर आहे ना.
राहुल्या तो सेकंदा सेकंदाला पकडतो, डोळ्याची पापणी जरी हल्ली ना तरी तो आपल्याला पकडल.
हां तेच वाटलं. हां, त्यांना उगाच चार लग्न नाही केले ना, चॅप्टर वाटतो मला तो.
मग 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 अरे मला माझी काय काशी निघते ना मला माहिती माहिती का, मला एवढी भीती वाटते ना त्याची.
तो वेडा थोडाच आहे, तो दिसतो असा, पण आपल्याला सावधगिरीने करावं लागलं सगळ्या गोष्टी. हां हां,
बापरे, त्या आईचा फोन आला तरी तो पहिले फोन पकडतो.
हो शकीन आहे मग.
अरे हो, अरे ताईचा फोन आला तरी म्हणतो कोणती ताई कोणती ताई.
वा.
लग्नामध्ये सगळे होते ना रे.
बरं मग मी काय म्हणतो, आपण जायचं का फिरायला कुठेतरी?
पण बाबा तो अचानक आला तर माझं.
आता तो असंही आज लग्नालाच गेलाय, आता संध्याकाळी येईल ना तो.
बरं ऐक ना, तू तुझे कपडे व्यवस्थित नाहीये, मी ते थोडेसे पैसे काढते आणि तुला शर्ट घेऊन देते.
हां हां हां, अरे वा, thank you.
Okay,
कपडे घेऊ आणि फिरून पण येऊ. तो संध्याकाळ पण असं पण येणार नाही
उद्याच येईल रे तो धडपडाल तो, त्याला प्यायची सवय रे राहुल्या.
मग आपण. हो ना.
हो, खाणं पिणं तर एवढं आवडतं त्याला, चिकट शी.
हां हां, आता तू आता तू दारू बिरू ढोसलं उद्याच येईल मग.
<laughs>
आपण सकाळीच येऊन वाटल्यास लवकर सकाळी येऊन बस, रात्री तिकडेच थांबू आपण.
ओके चालेल राहुल, पण ऐक ना, फोन आहे ना स्विच ऑफ करून ठेव, माझा पण फोन स्विच ऑफ करून ठेवते.
हो. हां हां, नाही हा तुझा फोन स्विच ऑफ कर आणि माझा पण ठेवतो, आणि उद्या सकाळीच येऊ आपण, तिकडे थांबू कुठेतरी हॉटेलमध्ये वगैरे.
हां हां हो हो रे, फारच कंटाळा आला, खूप बोर झाले.
आणि आणि किती दिवस झाले भेटलोच नाही ना आपण.
हो रे, खरंच ना, खूप बोर झालं रे, खरंच ना.
हां हो ना, चालायचं का आता? येईल नाही.
हा, कसं काय?
याच्या का कामाला आलाय का तू?
अहो अहो नाही,
अहो तुम्ही लग्नाला गेले होते ना?
येतो
अहो नाही, अहो माझा मित्र, आम्ही मस्करी करत होतो. मी तुम्हाला बघितलं होतं माहिती का येताना, म्हणून मी मस्करी.
मस्करी मस्करी मस्करी
अहो तुम्हाला माहिती ना माझा
असंच बोलत होतो आम्ही,
मस्करी करतो,
स्वभाव.
असंच.
मस्करी मस्करी करतो, मस्करी करतो. मला माहिती आहे
अहो ऐका ना, तुम्हाला माझा स्वभाव माहिती ना, मी मस्करी करते ना तुमची, मजाक करते ना,
ना.
अहो
मग
नाही लय मजाक,
मजाक म-
कशाला?
लय मजाक, लय मजाक.
हा मज
अहो तुम्ही काय एवढं मनाला लावता हट्ट. अहो माझा बालपणाचा मित्र आहे, मी तुम्हाला पाहिलं होतं, म्हटलं हे आता.
मग घे नवरा करून, मित्र आहे, नवरा करून घे,
अहो काय लग्न करायचं?
नाही हो, तसं काही नाही. आम्ही ग- असं मै- मै- अ, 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 अ,
अहो ऐका ना, अहो नका, अहो नका, अहो नका ना, अहो नका ना,
नवरा करून घे, घे नवरा करून.
अ, मारू नका, मारू मारू नका, मारू.
हा मारू नका बाई,
अहो ऐका ना.
ऐका ऐका, अहो गप्पा अशाच गप्पा चालल्या.
मारू नका बाई. हा तू तुला हा गाडी बाई, तुला हा गाडी बाई, म्हणजे येडच काढते का मला?
नाही ना, नाही नाही नाही. अहो राहुल्या बोल ना, राहुल्या
नका मारू, मारू नका, मा- मारू मारू
मला येड अबे
नाही ना.
मारू मारू नका, मारू
तोंडामध्ये बाबू सोडी
अहो तुम्ही
नका.
आर पार
अहो
विश्वास करा ना.
काढी, वरून घातला खाली काढी बार बाबू,
तसं काही नाही, तसं काही नाही, तसं काहीच नाही हो.
अहो
खालून घातलं वर काढत असतोय मी.
अहो तसं काही नाही एवढं काहीच नाही.
राहुल्या आपण शाळेचे मित्र आहे ना, आम्ही शाळेचे मित्र आहे.
शाळेचे मित्र आहे, फक्त मित्र आहे आमचं, काहीच नाही.
याला काय ते शेतात काय येतं, याला
अहो त्याला सगळं येतं.
सगळं येतं ना.
याला काय येतं?
अहो पाणी पाणी मारायला जमत, जमीन असं
हा
ट्रॅक्टर चालवायला येतं, ट्रॅक्टर
जमीन जमीन उकरायला येते. राहुल्या बोल ना.
हा जमीन तो तो का जेसीबी का जमीन उकरा?
त्या जमीन उगा ते ते शेंगा वगैरे तोडता येतात, चिंच काढता येतात,
हा हा हा
हो हो हो
आंबे पाडता येतात.
हा हा
हो, शेंगा पण निवडता येतात.
हो, शेंगा निवड निवड निवडून देतो ना.
अहो शेंगा पण निवडता येतात त्याला.
भुईमुगाची शेंगा सँडल येते ना. हा
हो हो, शेंड्याला येतात, मग वरून का- शेंड्यावरून काढता येतात. हो, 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 हो.
नका अहो नका, अहो please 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 please. राहुल्या पळ, राहुल्या.
ते हे नाटक चालू का?
अहो आ! अहो विश्वास करा ना प्लीज ना.
काय विश्वास या बाई, मी सगळं ऐकलं. तू तू तुझी स्टोरी तुला इथून पुढे गाडी नाही.
अहो नाही ना, अहो तुमची मस्करी करते ना मी. अहो प्लीज काठी बाजूला, अहो काठी बाजूला, मला काठी बघून भीती वाटते, प्लीज बाजूला करा ना. मी तुमची बायको आहे ना, मी तुमची बायको आहे ना.
बरं परत टिंगरा लाल करणार आहे.
तुमच्या तीन बायका गेल्या मेल्या ना, मी चौथी ना, मग पाचवी मिळेल का तुम्हाला?
हा मी अजून दहा करीन, मी प्रत्येक बायका मारेले.
अहो नाही ना, अहो नाही ना.
हा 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 आता आता ते तुझ्या त्या तुझ्या सारख्या तेव्हा त्या
मी बघा ना किती छान दिसते, बघा बघा किती छान दिसते. अहो नाही ना, अहो मित्र नसतात का सिटी सिटी मधल्या पोरीला मित्र नसतात का?
हा हा कोणत्या मी मित्र आहे का? मग मित्र असतं मग लग्न कसं केलं?
अहो सांगा ना.
मग तुला तू तू हे डोकं होतं काय? मित्र संग बोला का त्याला पैसे द्यायचे भेटायचे.
अहो नाही हो, अहो माझ्या मम्मीला विचारा ना.
आवाज कमी करून बोल.
अहो प्लीज ऐका ना.
आवाज आवाज तोंडामध्ये बांबू घाली.
अहो नको, ती काठीची भीती वाटते. खाली करा, खाली करा, खाली करा, प्लीज खाली करा.
हा अबा तुला सांगतो आता इकडून पुढे गडी नाही, आता तो स्वतः कामाला बिलगायचं. तो हा स्वतः बिलग, चाल चाल स्वतः कामाला बिलग आता.
अहो प्लीज मला नाही जमत ना.
नाही नाही तो अबाय
अहो मला नाही, अहो ऊन ऊन मी काळी पडल.
जाऊन दे, काळी पडू दे.
अहो मी काळी पडल ना.
अबाय जर बांबू काढलं ना,
अहो प्लीज मी काळी पडल. तुम्हाला काळी बायको आवडेल का?
मी आधी ते किती बायका मारले माहिती ना, हाणून हाणून मारेले. शिस्तीमध्ये काम करत, शिस्तीत काम करते ते ते मोबाईल हे बाय
नाही मोबाईल नाही, मी येते ना, मी येते ना.
तुझ्या मोबाईल तुझ्या सगळं टाकून
अहो मी येऊ राहिले ना, फोन कशाला पाहिजे तुम्हाला?
चालतो चष्मा दे इकडं. आणि आता आहे ना कंबर कोसून कामाला बिलग.
चला
नाही मी मी नाही करणार.
चला ना.
मी बायको कामा करता कर, मी बसून राहणार, तू काम काम सगळं येईना बाय.
अहो पण मला येतच नाही ना. अहो मला येतच नाही. आ!
बिल का नाही कामाला आवत असं ते तिला गडी का लागलो होता हा तशी मला कळालं. मग ती माझ्या शाळेतला मित्र आहे, लय काम करतो. त्याला भुईमुगाची शेंगा खाली येत्या का वरती ते कळा ना. लय लय हुशार आहे त्या मान्यानं. चौथा नंबरीचा लावूनच टाकतो लगेच या हप्त्यामध्ये, लगेच पाचवीची तयारी करतो. पाहू आता काम करते का नाही. लय आहे तर बसून खाल्लं ते ना माझीवर. I I I I I. एवढे होते करते का? बरं बरं, मला शिरपतराव म्हणतात. तुला जरी तुला मामा आठ दिवसात काळीच पाडून टाकतो पार, तुला कोणी पाहिलंच नाही पाहिजे.
हलकट म्हातारा, काळ तोंड्या, मला येत नाही काही नाही. आणि त्या राहुल यांनी पण माझी फजिती केली. काही येतच नाहीये. मम्मी, आता झालं, येऊ का?
संध्याकाळ बहुत काम कर.
अहो लावलं ना आता. नाही नाही, करते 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 करते.
काय म्हणती?
काठी खाली, काठी खाली, काठी खाली.
हा
करते करते करते.
बोट खाली कर, कामाला बिलग.
प्लीज, बस झालं ना हो आजच्या दिवस.
आता येतो लग्नाला जाऊन, लग्नाला जायला नव्हतं अजून. आता मला माहिती तुला राहुला फोन मा काही ना फोन मला करीन आणि मग राहुल्याच्या घरी जाऊन ल- ल- राहुल्याच्या नाही तंगडे साळींना मला शिरपतराव म्हणते.